Shree Swami Samarth. आपले प्रारब्ध वंशात जे आहे तेच होत असतं. लग्न, पैसा, मरण, अन्न, जन्म हे त्याचे जिथे असतील तिथे ओढून घेऊन जातात. रावणाने मुलगी झाल्यानंतर ब्रह्मदेवांना विचारले, या मुलीचं लग्न कोणाबरोबर होणार आहे? ब्रह्मदेवाने कुंडली पाहून सांगितले, समोर लहान झाडूवाला मुलगा दिसतो आहे, त्याच्याबरोबर होणार आहे. रावणाला राग आला, माझी मुलगी या झाडूवाल्याला द्यायची शक्यच नाही. नोकरांना सांगितलं, याला समुद्रात फेकून द्या. नोकरांनी त्याचा अंगठा कापला व त्यास समुद्रात टाकलं. तो मुलगा वाहत वाहत एका बेटावर पोचला. तिथला राजा वारला होता. लोक हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याच्या मागे फिरत होते. हा मुलगा दिसल्याबरोबर हत्तीने त्याच्या गळ्यात माळ घातली. लोकांनी त्यास त्या बेटावरचा राजा म्हणून स्वीकारलं. मुलगा वयात आला. रावणाची कन्या उपवर झाल्यानंतर बेटावरचा राजा म्हणून रावणाने आपल्या मुलीचा विवाह त्या मुलाबरोबर लावून दिला. रावणाने पाहुणचाराकरता एकदा जावयास बोलावलं. रावण म्हणाला, ब्रह्मदेवाने हल्ली खोटे बोलतो. त्याने सांगितले होतं माझ्या मुलीचं लग्न झाडूवाल्याच्या मुलासोबत होणार आहे, पण आपण तर राजकुमार आहात. जावई म्हणाला, माफ करा मामा, मी तोच मुलगा आहे. पायाचा अंगठा दाखविला. मग रावणास खात्री पटली, या ब्रह्मदेवाच्या गाठी असतात. पैसा ज्याला ज्या ठिकाणी मिळायचा त्या ठिकाणी मिळतो. मरण ज्याचे मरण जिथे असते तिथेच येते. कथा. एकदा एका गरुडाची आई आजारी पडली. सर्व येऊन भेटत होते. गरुड रोज संध्याकाळी आईस विचारे, आज कोण कोण आले होते? आई सर्वांची नावे सांगत होती. एकदा यमराज आले व भेटून गेले, पण जाताना हसले. संध्याकाळी गरुडाने आईस विचारले, आज कोण आले होते? आई म्हणाली, आज यमराज आले होते व जाताना हसले. गरुडास शंका आली व हसले का असावे? त्याने आईस विचारले व जंगलातील झाडाच्या खोडात ठेवले. यमराज दुसऱ्या दिवशी तिथेही आले. यमराजांना गरुडाने विचारलं, आपण काल माझ्या आईस पाहण्यास आला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे, पण जाताना आपण हसला का? यमराज म्हणाले, तुझ्या आईचा मृत्यू या झाडाच्या खोडात असताना अद्याप घरात कशी, म्हणून हसलो. गरुडाने झाडाच्या खोडात त्यावेळी जेव्हा त्याची आई झाडाच्या खोडात वारली होती. तात्पर्य, काहींचा मृत्यू STमध्ये होतो, काहींचा रेल्वेत होतो, काहींचा विमानात होतो, काहींचा पाण्यात होतो, काहींचा रस्त्यावर. हे सर्व काळाच्या हातात आहे, पण काळाचा सूत्रधार मात्र परमात्मा आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
बाय हळद.